आपल्या हिंदू संस्कृतीत अंत्यविधी प्रसंगी चंदनाच्या लाकडाला धार्मिकदृष्ट्या महत्त्व आहे. सध्याच्या काळात जेथे साधी लाकडे मिळणेही मुश्किल असून तेथे चंदनाचे लाकूड तर दिसेनासे झाले असताना तालुक्यातील उजनी येथील शेतकरी रामहरी सुरसे यांनी सिन्नरच्या स्मशानभूमीत पार्थिवाला अग्निडाग देण्याकरिता चंदनाची लाकडे पुरवली आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. सिन्नर तालुक्यातील उजनी येथील रामहरी सुरसे यांची तीन एकर चंदनाची शेती आहे. सुमारे साडेचार वर्षापासून सुरसे यांनी तीन एकरात चंदनाचे एक हजार झाडे लावली. बुंद्याजवळील असलेल्या फांद्या छाटण्यात येत असल्याने सुमारे एक हजार झाडांची छाटणी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात चंदनाच्या झाडांचे सरपण तयार झाले. सरपण वाळल्यानंतर या चंदनाचे करायचे काय असा प्रश्न त्यांना पडल्यानंतर त्यांनी सिन्नर येथील स्मशानभूमीत या सरपणाच्या मोळ्या मोफत देऊन प्रत्येक पार्थिवाला अग्निडाग देताना या चंदनाचा वापर व्हावा अशी त्यांनी इच्छा व्यक्त करताच त्यांनी नगरसेविका शीतल कानडी व माजी नगरसेवक हर्षद देशमुख यांच्या उपस्थितीत हे चंदनाचे सरपण स्मशानभूमीस मोफत देण्यात आली. यावेळी या उपक्रमाचे सर्वांनी कौतुक केले. एस एन न्यूजसाठी दीपक जगताप.
श्री राम सुरसे, उजनी सिन्नर येथील शेतकरी यांनी आपल्या चंदनाच्या अ, शेतीतून जे चंदनाचे लाकडं निघाले, त्यातनं ज्या फांद्या उरल्यात ते अ, सिन्नर अ, अमरधाम येथे त्यांनी सुपूर्द केले आहे, जेणेकरून त्या मृतात्म्यास शांती मिळो. आणि हे सगळ्यांचा जो उपक्रम आहे अतिशय स्तुत्य आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने काही ना काही मदत देण्याचा प्रयत्न करतो. त्या पद्धतीने यांनी जो फुल ना फुलाची पाकळी देऊन जो म, जी मदत केली आहे.
आज सिन्नर स्मशानभूमी येथे आमचे प्रगतशील शेतकरी रामभाऊ सुरशे यांनी आपल्या शेतातील चंदनाचे लाकडं इथं देण्याचा मानस केलेला आहे. त्यामागचा उद्देश असा होता की हिंदू संस्कृतीत अंत्यविधीच्या वेळी चंदनाच्या लाकडाला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्यामागे त्यांचा असाच उद्देश होता की या कोरोनाच्या महामारीत आपलं एक देश म्हणून, एक माणुसकी म्हणून प्रत्येकाचं योगदान पाहिजे. त्या दृष्टीने त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचे योगदान दिलेले आहे. खरंच रामभाऊ सुरशे यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं का ज्याला जे शक्य आहे, जे ज्याच्या हातात शक्य देण्यासारखं आहे त्यांनी ते दिलं पाहिजे. आणि ह्या मानवतेवर जो घाला आहे कोरोनाचा तो दूर करण्यासाठी प्रत्येकाने मदत केली पाहिजे, एवढंच बोलतो.